नीलकंठेश्वर महादेव मंदिर हे पुण्यातील मुळशी तालुक्यातील पानशेत धरणाजवळ डावजे गावाजवळील डोंगरावर स्थित आहे. खडकवासला धरणाच्या दिशेने जाणारा रस्ता आपल्याला काटवडी गावाजवळ घेऊन जातो. येथून डाव्या बाजूने पुढे आल्यास पुढे पानशेत धरणाकडे जाणारा रस्ता आपल्याला डावजे गावात घेऊन जातो. येथून निळकंठेश्वर डोंगरावर जाणारा घाट रस्ता सुरू होतो. छोटा आणि कच्चा घाट रस्ता पार करून आपण डोंगराच्या पायथ्याच्या वाहनतळापर्यंत येऊन पोहोचतो. येथे आपले वाहन लावून आपण पुढे जाण्यास निघतो तेव्हा आपल्याला सद्गुरू मामा सर्जे यांच्या पादुका मंदिर दिसते. मंदिराचे वातावरण शांत आणि प्रसन्न असून पादुका मंदिरामध्ये मामांच्या छायाचित्राखाली पादुका स्थापन केल्या आहेत. दर्शन घेऊन आपण नीलकंठेश्वराचे दर्शन घेण्यासाठी डोंगर चढायला सुरुवात करतो. वर जाण्यासाठी काही चढणीपर्यंत पायऱ्या आहेत. नीलकंठेश्वर मंदिराचा इतिहास बघायला गेलो, शिवभक्त असलेले शंकरराव सर्जे उर्फ सर्जे मामा हे एकोणीसशे बासष्ट साली सदर डोंगरावर वनरक्षक म्हणून काम करत होते. एके दिवशी साक्षात भगवान शंकरांनी सदर वनामध्ये विशिष्ट ठिकाणी जमिनीमध्ये मी व माझा नंदी गाडले गेलो असून मला बाहेर काढ असा दृष्टांत दिला. त्यानंतर सर्जेमामांनी सदर ठिकाण खणून पाहिले असता तेथे त्यांना खरेच शिवलिंग आणि नंदी आढळला. महादेवाच्या प्रेरणेतून त्यांनी तेथे मंदिर उभारले आणि व्यसनमुक्ती अभियान सुरू केले आणि मोठा समुदाय त्यांनी दारूच्या व्यसनापासून मुक्त केला आणि शिवभक्तीतून व्यसनमुक्तीकडे हा मौल्यवान संदेश त्यांनी दिला. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत सुमारे अडीच किलोमीटर चालून आपण मंदिराजवळ पोहोचतो. सुरुवातीलाच निद्रास्थ अवस्थेतील मारुतीची मूर्ती आपले लक्ष वेधून घेते. पुढे ऋषीमुनी राजा नहुषाला शाप देताना प्रसंग जिवंतपणे उभा केला आहे. पुराणांमध्ये विविध प्रसंग पाहत आपण पुढे येतो. येथे भगवान विष्णूचे दशावतार साकारले आहेत. त्याच्या शेजारीच द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग उभारला आहे. इथून पानशेत धरणाचे आणि मुठा नदीचे विहंग दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. मंदिराच्या आवारामध्ये पुराणांमधील विविध प्रसंगाचे सुमारे बाराशे पेक्षा जास्त मूर्त्या आहेत. हे पाहून आपण थक्क होतो. पुढे आल्यानंतर शंकर आणि नंदीची विशाल प्रतिमा आपल्याला आकर्षित करते. विशाल तळ्याच्या कडेला महादेव स्थापित असून मागे अष्टविनायक आहेत आणि याच्या शेजारीच तुकाराम महाराज, शिवराय यांच्या मूर्त्या आहेत. आता आपण मुख्य मंदिराकडे मार्गस्थ होतो. मुख्य मंदिराबाहेर सभागृह असून इथे सुद्धा विविध देवदेवतांच्या आणि संतांच्या मूर्त्यांची स्थापना केली आहे. पुढे येऊन आपण दर्शन रांगेत शिरतो.
ही आहे निळकंठेश्वर महादेवाचे शिवलिंग. मंदिराबाहेर सर्जेमामांचे आसन असून त्यासमोर शिवपार्वतीची मूर्ती आहे. पुण्याजवळ असलेल्या या ठिकाणाला किमान एकदा तरी भेट द्या. हे मंदिर पूर्णतः स्वयंभू आहे. एका वनरक्षकांच्या स्वप्नात येऊन नंदी आणि मी म्हणजे भोलेशंकराची पिंड आम्ही खाली गाडले गेलेलो आहोत आणि आम्हाला बाहेर काढा असे तिथे स्वप्नात येऊन त्या वनरक्षकांच्या स्वप्नात येऊन देवाने सांगितले. म्हणजे पहा, या पिंडीला किंवा ह्या गर्भगृहाला किंवा ह्या मंदिराला किती महत्त्व असेल. स्वतः देवाने सांगितले की मला बाहेर काढा, म्हणून हे सगळं अद्भुत आहे. तुम्ही एकदा तरी इथे येऊन भेट द्या आणि सुंदर अशा भरपूर मूर्त्या आणि आपले वेगवेगळे देखावे आपल्या डोळ्याचे पारणे फेडून जातील. इतके प्रशस्त मंदिर आपल्या पुण्याच्या अगदी जवळ आहे आणि हाकेच्या अंतरावर आहे. येथील विविध मूर्त्या आपले नक्कीच मन मोहून टाकतील आणि आपल्याला अध्यात्मात घेऊन जातील. तर अशा या मंदिरामध्ये तुम्ही नक्की या. हे मंदिर शांत आणि निवांत निसर्गरम्य वातावरणाच्या कुशीमध्ये वसलेले आहे. पहा किती सुंदर असे देखावे आहेत इथे पाहण्यासाठी. लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना सगळ्यांना सुद्धा हे स्थळ आहे ते अगदी आकर्षित करणारं आहे. आणि एक दिवसाची ट्रिप जर अरेंज करायची असेल तर हे मंदिर नक्की छान आहे. आणि इथे गेल्यानंतर आपल्या मनाला सुद्धा खूपच शांत वाटते, कारण वेगवेगळ्या देवी देवतेंचे जे मूर्त्या आहेत त्या पाहून आपलं मन मोहून जातं आणि आपल्याला आपल्या इतिहासाबद्दल, आपल्या धर्माबद्दल, आपल्या पूर्वी झालेल्या सगळ्या घटनांची इथे साक्ष पाहायला मिळते आणि यातूनच आपल्याला अनेक इतिहासाचे धडे मिळतात. सो ह्या इथे पानशेत धरण जवळ असल्यामुळे वातावरण अतिशय निसर्गरम्य आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच शांत असे वाटेल. आणि ह्या मूर्त्या अशा बघा, दुसऱ्या कुठल्याही मंदिरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात मूर्त्या आपल्याला पाहायला मिळत नाहीत, परंतु एक वेगळ्या पद्धतीची अरेंजमेंट केली आहे आणि हे ठिकाण उंचावर असल्यामुळे अजूनच मनाला शांत आणि निसर्गरम्य वाटते. आणि इथे एक एखादा देखावा दाखवतात दुसऱ्या मंदिरांमध्ये, परंतु इथे ह्या प्रकारचे असंख्य असे देखावे आहेत, त्यामुळे आपल्याला पाहण्यास अगदी मनमोहक वाटते, कंटाळा येत नाही आणि आपल्याला देवाचे दर्शन पण होते. आणि तेही स्वयंभू मूर्ती आहे इथली, पिंड म्हणजे पिंड किंवा त्या देवाची शिवलिंग हे स्वयंभू आहे. स्वतः देवांनी सांगितलेलं आहे की मी इथे आहे, मला बाहेर काढा. सो हे ठिकाण तुम्हाला अत्यंत आनंद देऊन जाणारे आहे. तुम्ही एकदा तरी आपल्या फॅमिलीसोबत इथे येऊन जा आणि ह्या शिवांचे दर्शन घेऊन जा. तुमच्या घरात नक्कीच भरभराट होईल आणि महादेवांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर सतत राहील. अशा ह्या सुंदर वातावरणामध्ये एक ट्रिप तुमची अगदी मनाला आनंद देऊन जाईल. वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, वेगवेगळे देखावे आहेत. हे देखावे आपल्याला साधारणतः कुठल्याही मंदिरामध्ये पाहायला मिळत नाहीत आणि अद्भुत असे देखावे आहेत असे नाही, आणि तेही ओपन जागेवर आहेत की अगदी मंदिरामध्ये वगैरे असे काही नाही, अगदी मोकळ्या जागेमध्ये.